माझे आदरणीय मित्र शिवसेना सचिव वरुण सरदेसाई, लक्ष्मणराव वडले, व्यासपीठावरील सर्वच सन्माननीय शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आम आदमी आणि इंडिया आघाडीचे इतर सर्व पक्ष, जनता दल आणि उपस्थित असलेले कार्यकर्ते, बंधू भगिनींनो, मी काही जास्त भाषण करणार नाही, कारण मी आज आपले व्यासपीठावर बसलेले सर्व सन्माननीय आदरणीय माझे नेते आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून माझे पक्षप्रमुख माननीय उद्धवजी ठाकरे, माननीय आदित्य आदित्यजी ठाकरे, आघाडीचे सर्वच मान्यवर नेते माननीय सोनियाजी असतील, माननीय राहुलजी असतील, माननीय शरद पवार साहेब असतील, माननीय अरविंदजी केजरीवाल असतील, यांना शतशः वंदन करतो. आज पुन्हा एकदा माननीय उद्धव साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवलाय. आपल्या सर्वांच्या साथीने, आपल्या सर्वांच्या सहकार्याने उद्धव साहेब आणि आघाडीच्या नेत्यांचा विश्वास सार्थ ठेवेन आणि हुस्नाबाई ताईंनी जसं म्हटलं तसं महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक मताधिक्याने निवडून येणारा खासदार म्हणजे कोकणचा असेल, ही ग्वाही मी वरुणजी आपल्या माध्यमातून उद्धव साहेबांकडे आणि आघाडीच्या मान्यवर नेत्यांकडे देतोय.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.